गेल्या काही दिवसांपासून मुंबईसह राज्यभरात कोसळणाऱ्या मुसळधार पावसाने अनेक जिल्ह्यांना अक्षरशः झोडपून काढलाय. अशातच आज तिसऱ्या दिवसासाठी हवामान विभागाकडून मुंबईतील पावसासंदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आली आहे. मुंबईसाठी आज देखील ऑरेंज अलर्ट कायम असताना मुंबईवरचा पाऊस आता उत्तर महाराष्ट्राकडे सरकणार असल्याची माहिती समोर आली आहे. मुंबईमध्ये मागील चोवीस तासात अतिवृष्टीची नोंद करण्यात आली होती. मात्र कमी दाबाचे क्षेत्र आता मध्य प्रदेशकडे सरकल्याने या पावसाचा जोर ओसरणार असल्याची माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. तर मुंबईमध्ये आज मोठा पाऊस होणार नसला तरी खबरदारी म्हणून हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्ट कायम ठेवण्यात आला आहे. परिणामी यंत्रणांना सतर्क ठेवण्यासाठी हवामान विभागाकडून हा अलर्ट जारी करण्यात आला आहे. दरम्यान, आज दुपारनंतर पावसाचा जोर ओसरणार असून पुढे उत्तर महाराष्ट्रातील काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याकडून व्यक्त करण्यात आली आहे. यामध्ये नाशिक, पुणे, साताऱ्यातील घाटमाथ्यावरती आज रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर ठाण्यामध्ये खबरदारी म्हणून रेड अलर्ट जारी करण्यात आला असून काही ठिकाणी अतिमुसळधार ते मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर पालघर, रायगड, रत्नागिरीसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर राज्यातील काही भागात शंभर मिलीमीटर पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे.